Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदान शांततेत. 2962 पैकी 2406 मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. येवला तालुक्यातील सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड येवला संस्थेच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन 2023 ते 2028 या कालावधीकरिता दिनांक 17 डिसेंबर रोजी मतदान एन्झोकेम हायस्कूल येवला येथे पार पडले. यावेळी शांततेत मतदान झाले. यावेळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. 15 जागांपैकी 11 जागा बिनविरोध पार पडल्या होत्या. 4 जागांसाठी मतदान केंद्रावर व्यक्तिगत सर्वसाधारण गटासाठी 9 उमेदवार रिंगणात होते. यावेळी नवीन चेहरे संघात जाण्याची चर्चा मतदारांमध्ये होती. या ठिकाणी 6 मतदान केंद्रावर व्यवस्था केली होती. एन्झोकेम विद्यालयात 2962 मतदारांपैकी 2406 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतमोजणी दिनांक 18 डिसेंबर क्रीडा संकुल कोपरगाव रोड येथे येवला येथे सकाळी होणार असल्याचे माहिती सहकार विभागाने दिली आहे. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.
येवला तालुका खरेदी विक्री संघ मर्यादित येवला, तालुका येवला, जिल्हा नाशिक या संघाच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन 2023 ते 28 या निवडणुकीकरता निवडून जायच्या 15 जागांकरता त्यापैकी 11 जागा बिनविरोध झालेल्या आहे. चार जागांकरता आज मतदान झालेले आहे व्यक्तिगत गटाच्या. त्यात 2962 मतदान होतं, त्यापैकी 2406 मतदान झालेले आहे आणि मतदान प्रक्रिया ही शांततेत आणि सुरळीत पार पडलेली आहे. उद्या मतमोजणी तालुका क्रीडा संकुल येथे सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे आणि त्याचा निकाल लागणार आहे मतमोजणी झाल्यानंतर.